पनवेलमधील नैना प्रकल्प रद्द करा, शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. नैना प्रकल्पामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन आणि अनिश्चितकालीन उपोषण सुरू केले आहे. प्रकल्प रद्द करावा आणि जमिनीच्या विकासासाठी पन्नास टक्के जमीन शेतकऱ्यांसाठी राखून ठेवावी. सध्या सिडको साठ टक्के जमीन ठेवत असून उर्वरित चाळीस टक्के जमीन प्रकल्पग्रस्तांना देण्यात येत आहे. आंदोलक नवी मुंबईतील बेलापूर येथील नैना कार्यालयाच्या खाली उपोषणाला बसले आहेत. मागच्या आंदोलनात शेतकऱ्यांनी मुंबई गोवा महामार्ग ब्लॉक करून आपला विरोध दर्शवला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की बैठक लावून यावर उपाय केला जाईल. मात्र मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली नसल्याने शेतकरी हवालदिल झाल्याने पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत.
आपण एका नैना प्रकल्प रद्द करावा म्हणून आंदोलन छेडलं होतं. परंतु हा आंदोलन झाल्यानंतर नागपूरला अधिवेशन सुरुवात होतं आणि नागपूरच्या अधिवेशनाच्या काळामध्ये आंदोलन मागे घेण्यासाठी सी एम बरोबर आपण एक बैठक घेऊ, आंदोलनकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या विचारात घेऊ आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय देण्याचा विचार त्यावेळेस. परंतु परिस्थिती पाहिली तर आजपर्यंत सी एमने आपल्याला बैठक दिलेली नाही. पालकमंत्र्यांनी जे आश्वासित केलं होतं आणि पालकमंत्र्यांच्या समोर कधी बैठक झाली याची देखील आंदोलकांना म्हणजे कधी विश्वासात घेतलं नाही, विचारले देखील नाही. आज तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान होतोय. साठ टक्के जागा फुकट द्यावा लागतो आणि चाळीस टक्के जागेचे शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागणार आहेत. ते असं होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन इथं सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर P D C P R जो कायदा दोन हजार वीसला अस्तित्वात आला त्या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. परंतु नैना बाधित क्षेत्रामध्ये पंच्याण्णव गावांच्यातच हा कायदा शासन प्रशासन असेल किंवा प्राधिकरण असेल लागू घेत नाही. हा लागावा कायदा आणि नैनासारखा प्रकल्प रद्द व्हावा या ठिकाणची सृष्टी वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक प्रयत्न करतोय. नेत्याच्या वाढदिवसाला दोन पाच झाडं लावून वाढदिवस साजरा करतोय, पण आजची परिस्थिती जी पाहिली तर करोडो झाडांची कत्तल या प्रकल्प आल्यानंतर होणार आहे. या पंच्याण्णव गावांमध्ये आपण पाहिलं काही जंगल होते, झाडच झाडं होती, सृष्टी सृष्टी होती, परंतु विकासाच्या नावाखाली सृष्टी नष्ट झाली. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा कोरोना आला आणि त्यावेळेस ऑक्सिजन ऑक्सिजन आपण करावा लागलो, चांगली चांगली मोठी मोठी माणसं या ऑक्सिजन मुलं मरा मृत पावली. हीच परिस्थिती आपल्यावरती येऊ नये म्हणून ही सृष्टी वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आपण करतोय.
पुढील रणनीती कशी असणार आहे?
आता आपण मनोजी पाहिलं आहे, मागचं आंदोलन देखील आपण शांततेने केलेलं आहे. आज देखील आपण शांततेने आंदोलन करण्याचाच पवित्रा घेतलेला आहे. रणनीती वगैरे करून कुठेतरी गोरगरीब जनतेवरती गुन्हे दाखल आपल्याला करून घ्यायचे नाही. ज्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बसून जे करता येईल प्रशासनाला आमची बाजू आम्ही मांडणार आहोत. ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब या ठिकाणी कायदा तज्ज्ञ आहेत, त्यांचा कायद्याचा खूप मोठा अभ्यास आहे आणि सिडकोची सारखी असेल, महाराष्ट्रातले युनियन असतील, कर्मचाऱ्यांचे युनियन असतील, त्या आजतागायत ते पाहतात. निश्चित आणि निश्चित ठाकूर साहेब बसतील आणि ठाकूर साहेब बसल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.